आज बनवूया मस्त असं पावट्याची भाजी, ती पण रस्सा तर्री सर्वच. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर आज भाजी मंडईतून आणलेल्या आहेत मस्त अशा ताज्या पावट्याच्या शेंगा व त्याचबरोबर बराचसा भाजीपाला पण मी इथे आणलेला आहे. सर्व भाजीपाला नेसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये भाजीपाला स्वस्तच भेटतो. कांदा व लसूणचे भाव अजून तेजीतच आहेत. तर शेंगा व्यवस्थित अशा सोलून घ्यायच्या आहेत सर्व. बघू शकता ताज्या असल्यामुळे दाण्याला पण मस्त अशी चकाकी व टवटवीतपणा आहे. सर्व शेंगा अशा पद्धतीने सोलून घेतलेल्या आहेत. सर्व त्यामधले दाणे मी काढून घेतलेले आहेत. आता एका कुकरच्या डब्यामध्ये सोललेले पावट्याच्या बिया घालून घ्यायच्यात आणि त्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी मी घालून घेणार आहे. आता तांदूळ मी इथे थोडा वेळ धुवून पाण्यामध्ये ठेवला होता, तो पण डब्यामध्ये घालून घेणार आहे, कारण रस्स्याची भाजी म्हटलं तर भात हा छानच लागतो. तर कुकरमध्ये तांदूळ व ज्या बिया आहेत ह्या कुकरला लावून घेऊयात आणि झाकण लावून आता याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मसाला भाजून घेऊयात. कढईमध्ये मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे लांबसर चिरून घातलेले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं खोबरं जाडसर असं खिसून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालून घेणार आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये एक सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे मी दोन तीन तुकडे घालून घेतलेले आहेत. थोडंसं परतून झालं की त्यामध्ये दोन बारीक असे टोमॅटो घालून घेतलेले आहेत चिरून, ते पण परतून त्यामध्ये नंतर मी दोन चमचा मगजबी व थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि व्यवस्थित हे परतून घेणार आहे. सर्व मसाला परतून झाला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा आपण हे थंड होऊ देऊ. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकरची वाफ निघते तोपर्यंत आपण मसाल्याची पेस्ट तयार करून घेऊयात. भाजलेला सर्व मसाला कुक मिक्सरमध्ये घालून घेऊयात आणि याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून घेताना यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पेस्ट आपली एकसारखी आणि बारीक तयार होईल अशा पद्धतीने. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. यामध्ये तेल थोडंसं जास्तच घालून घ्यायचं आहे, कारण तरीसाठी तेल थोडं भाजीला शिल्लकच लागते. आता यामध्ये तेल तापलं की थोडीशी मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे आणि थोडं ते तडतडायला लागलं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ता पण आपल्याला हलकासा आधी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद आणि चव जी असते ती मस्त लागतो आणि वासही छान येतो. थोडासा परतून झाला की तयार करून घेतलेली पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे आणि ही थोडा वेळ आपण परतून घेणार आहोत, म्हणजे मस्त अशी ही कलर बदलेपर्यंत परतून घ्यायची आहे.
पेस्ट थोडी परतून झाली की त्यामध्ये एक चमचा मी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मी इथे गरम मसाला व एक चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी भाजीला घालायचा कोणताही घरगुती मसाला किंवा सब्जी मसाला वापरू शकता. थोडंसं परतून त्यामध्ये कलरसाठी मी एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर वापरलेली आहे. हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण हलकंसं थोडं पाणी घालून घेऊयात, म्हणजे मसाला जो आहे तो परतून घेताना आपला कढईच्या बुडाला लागणार नाही. आणि यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे, याने भाजीला चव आणि सुगंध छान येतो. आता आपण हे झाकून ठेवूया आणि एक दोन मिनटं मस्त असं हे कमी गॅसवर परतून घेऊया. आता कुकरमधली वाफ काढून त्यामधल्या बिया बघ मस्त अशा शिजलेल्या आहेत, बघू शकता सहज दबतायत. एक दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या पावट्याच्या बिया घालून घेऊयात आणि थोडं हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चवीपुरतं मीठ व थोडी कोथिंबीर घालून मस्त अशी एक उकळी काढून घेऊया आणि भाजी मस्त अशी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.